सागर काळभोर सुट्टी मेकर, प्रसिद्ध सुट्टी मेकर आणि चांगली सुट्टी करण्यात यशस्वी. आज किती अंतर?
चारशे किलोमीटर आहे.
चारशे किलोमीटर आले. कसं वाटलं परिसर, काय भागाविषयी काय सांगाल?
चांगला आहे, एकदम मस्त आहे.
लोक मान सन्मान चांगला मिळाला?
माणसं बिनसं एकदम लई इज्जत देते ती, जाम इज्जत.
हां, इज्जत देतात. बरं बरं. अं, किती गाड्या सुट्ट्या केल्या आज?
सुट्ट्या सगळ्या गाड्यांच्या केल्या सेमीच्या.
हम्म.
अं, त्यातल्या चार फायनलला बसलेत, क्वार्टरला तीन आहेत.
बरं, क्वार्टरला तीन आहे, फायनलला?
फायनलला चार आहेत. प्रभू शाकीरबाजा सम्राट, तो लाल बादशाह, अं, आपला चिमण्या, अं, किसना.
बर बरं बरं बरं. चांगलं काम आहे. आणि आज अं, पहिल्यांदा बाहेर अं, पडायची वेळ आली.
हो, एकदा आलेलो सरजा घेऊन.
लग्न झालं सागर?
नाही करायचं आता.
नाही, मग आता इतक्या दूर जर मैदानासाठी यावं लागलं तर मग लग्न झाल्यावर थांबावं लागेल ना.
हा हो, आता काय आलंच पाहिजे त्याला, काय पोटासाठी बाहेर आलंच पाहिजे घरात.
बर. निखिल काय म्हणतो? निखिलची साथ मिळतीये कंटिन्यू?
निखिलची साथ कंटिन्यू आहे, त्यामुळं काय भीती नाही वाटत कुठे बाहेर जायला लांब मैदानाला, सोबत कायम असतो.
बर. काय वाटतं कोण करेल एक नंबर? सुट्टी मेकर तुम्ही, कोण करेल एक नंबर?
नशिबाव जे लिहिले ते करणार.
अंदाजा, अंदाजा, नशीब नाही, अंदाज, तुमचा अंदाज काय सांगतोय प्रेक्षक म्हणून सांगा.
गाडी ती गाडी कडल नसती अं, लखनची तर तिनंच एक नंबर केला असता.
त्यानं एक नंबर केला असता, पण आता कडव
बर
तसं मला आता
गाडी चिमण्यानं पण केला असता, पण ती पण कडव गेली आणि ही पण कडव गेली.
बरं बरं,
त्यामुळे आता वाय नवीन चेहरा असं वाटेल की दिसेल कुठला तरी नवीन आज.
चालतं चालतं. धन्यवाद तुमचं अं, छत्रपती संभाजीनगरमध्ये सहर्ष स्वागत आणि धन्यवाद तुम्ही इथं मैदानासाठी वेळ दिला.
धन्यवाद.
धन्यवाद.
हिंदकेसरी जॉकी किशोर भाऊ, कोण कोण करेल एक नंबर?
एक नंबर आता आहे lakhanची एक गाडी एक नंबर करणार आहे. अजून अं, याची एक अं, परभूची गाडी आहे. दोन तीन गाड्या आहे नंबर करणार आहे.
बर, तुम्ही कुठल्या गाडीवर बसणार?
लाल बादशाह.
लाल बादशाच्या गाडीवर, lakhanच्या गाडीवर?
अं, दिलीप ड्रायव्हर आहे.
बरं बरं. अं, तुमचा फोकस आहे lakhanच्या गाडीवर, म्हणजे lakhanची गाडी एक नंबर करू शकते असा अंदाज आहे.
आहे ना, त्या बैला धमक आहे, एक नंबर करणार आहे.
बर.
नंबर करीतच आला ना देऊ.
सकाळपासून प्रेक्षकांचा कौल अं, lakhanवरती आहे चांगला आणि कडाना लागल्यानं तुम्हाला वाटतं काही अं, मागे पुढे होईल?
हे बघा, जे पब्लिक नाही काही अडचण नाही. पब्लिक जर मागं राहिली काय अडचण नाही त्याला, कारण पब्लिकला नंबर केलेले त्यांनी भरपूर केले, बाब्यामध्ये केलेला आहे, परत अं, दुसऱ्या भरपूर बैलामध्ये केलेला आहे.
बर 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 बर. द्या माग मंडळी त्यांच्याकडे द्या माईक.
आणि ते हे विचारून घ्या.
कोण कोण करल, कोण करल एक नंबर?
गाडी नंबर तर तसा आतली गाडीच करीन, पब्लिकच्या गाडीचं काही मला मेळ दिसत नाही इथं.
हां, बर
गाडी तर लाल बादशाची करंग गावठी काय ते दाखवून देईन आणि एक परभूची गाडी
बर. गावठीवर भर दिला, गावठीवर भर दिला.
गावठीवर काही पण करू शकतो.
बर बर
गावठी गावठीचा नाद नाही करायचा. गावठीच्या नादी जर लागले ना तर भले भले वावर इकले गेले.
बर बर
गावठीच नाद नाही करायचा. आणि त्याच्यावर आहे ना आपल्या आवडीचा लाडका ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरला ज्यांनी समजा गाडीवरून उतरिलं काही केलं ना तो ड्रायव्हर काही करू शकतो सिद्ध करासाठी.
बर बर बर. हां हां, बर बर.
अंतरात त्यांनी सेमी काढले आत्ता आणि गाडी आतून आहे दणका तर देणार म्हणजे देणार ती गाडी.
तुमचा कुठला बैल आहे?
आमचा बैल छावा आहे.
बर, काय राहिलं?
हा.
निकाल होता आज, गटात होता?
नाही, आज पळवला नाही आम्ही, बैल थोडा आरामावर ठेवलेला आहे.
बर.
बैलाच पायाला लागलेलं होतं. आता तीस तारखेला झालं त्याच मैदान आहे आमचं, तिथं पळवणार आहे आम्ही.
गावचं मैदान आहे त्याच्यामुळं, गावचं मैदान आहे त्याच्यासाठी तुम्ही बोला.
हा, गावचं मैदान आहे, त्याच्यामुळे तिथं पळवणार आहे बैल.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद.
अभिषेक, काय काय सांगाल, कोण करेल एक नंबर?
काय सांगावं आता आपण तर एक नंबर बघू आता प्रेक्षकांच्या मनात असेल तर होईल होईल.
हा, प्रेक्षक तर म्हणताय lakhan करणार. कडाने लागली गाडी.
काय सांगावं आता प- प्रेक्षक जर म्हणत असेल तर.
किती वेळेस कडाने निकाल घेतलेला lakhanनी?
कडनी तसा तर बरेच वेळा घेतला कडनी, एक नंबर केलाय.
बर.
बघू आज काय होते गावा शेजारी.
गाना मामा आहे, गाना मामा या इकडं. गाना मामा कोण करेल एक नंबर? माईक जवळ.
तर काय अं, एक दहा पंधरा मिनिटात कळेलच.
बरं, तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय वाटतं?
काय करावं आम्ही वाटतं एक नंबर करावा.
lakhan कडाने गाडी.
हा. काय नाही, कडेने काय अडचण नाही.
हां
मायणीत कडेनीच एक नंबर केलं तर त्यामुळे नाही काय कडेची नाही अडचण काय.
बरं, कसं वाटलं वातावरण, मैदान कसं वाटलं, प्रेक्षकांचं प्रेम कसं मिळालं?
थोडं ते मैदान प्रेक्षकांचं काय प्रेम चांगलं मिळालं, मैदान एक नंबर केलं.
हां, चांगलं झालं. बरं बरं, चालतं चालतं, धन्यवाद. काय नाव तुझं?
विकास काळंगे.
बरं, कोण करेल एक नंबर?
आम्हाला असं वाटतं lakhanनी करावं, कारण की lakhanचं घरचं मैदान आहे.
हां बरं बरं, घरचं मैदान आहे.
छत्र हां, आंबेगाव आंबेगाव.
कुठले तुम्ही? आंबेगावचे. बरं बरं, चालतं चालतं, ठीक आहे.
हां.
काय नाव रे मित्रा? ना नाव काय?
रोहित साळवे, रोहित साळवे.
कुठला गाव?
इथला बिडकीनचा.
बरं, कोण करेल एक नंबर आज?
lakhan.
lakhan करणार.
हो.
बरं बरं, चला धन्यवाद. शेठ, कोण करेल एक नंबर?
बघू आता, आपलीच बैल आहेत समजी.
सांगा ना, प्रेक्षक म्हणून सांगा, बैल म्हणून नका सांगू, मालक म्हणून.
बघू आता, जो पळेल तो करल.
तुम्हा तुम्हाला काय वाटतं?
हाय चान्स, बघू आता.
बरं, आनंद आहे आज, चेहऱ्यावरती आनंद आहे.
हाय, इतक्या लांब येऊन दोन्ही गाड्या राहिल्या फायनलला.
बरं, कृष्णा पण राहिला, प्रभू पण राहिला.
केस बी राहिला बरोबर.
चला, एक अं, इतक्या दूर येऊन काहीतरी साध्य झालं.
साध्य झालं.
बरं बरं, शुभेच्छा. अमोल नरवडे यांचा हरण्या आणि अं, सोन्या. अमोल भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय फायनलला गाडी राहिली? गाडी गाडी फायनलला राहिली म्हटलं, काय आनंद आहे, काय आनंद आहे?
काय मान हो राहिले ना, फायनल राहिले ना. आनंद तर व्यक्तच करता येईना.
काय वाटतं, एक गाडा मालक म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून सांगा, कोण करू शकते एक नंबर?
नाही, बैलानं आमची जिद्द पूर्ण केली.
गाडा मालक म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून सांगा, एक नंबर कोण करू शकता आज?
एक नंबर तर अपेक्षा आमच्याच गाडीची आहे आम्हाला, कारण की आतमध्ये गाडी लागेल.
बरं, गाडा मालक म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून.
प्रेक्षक म्हणून तर आमचं प्रेम त्या पंढरनाथ फडकेच्या सर्जावर आहे.
सर्जावर आहे.
हा,
बरं बरं, चालतं, शुभेच्छा तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
आप्पा नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा आले इकडं, कसं आहे वातावरण,
हा, वातावरण मस्त आहे.
प्रेक्षकांचं प्रेम?
प्रेम बी प चांगलं प्रेक्षकांचं एकदम भारी आहे.
बरं बरं, काय अंदाज आहे फायनलला?
बघू आता, आकड आहे काय नशिबात.
दोन्ही दोन्ही फेरे कसे पळाले?
चांगली पडली गाडी, चांगली पडली.
चांगली पळाली. बरं बरं, चालतं, शुभेच्छा.
हो.
हो दादा.